Buldhana चाइल्ड लाईननं अन्यायग्रस्त 3 बालकांना रेस्क्यू केलं आहे. Buldhana जिल्ह्यातील जुनागाव परिसरातून या बालकांना रेस्क्यू करण्यात आलं.
काळजी आणि संरक्षणाची गरज असणाऱ्या बालकांच्या मदतीसाठी चाइल्डलाईन 1098 ही संस्था कार्यरत आहे. याचा प्रत्यय Buldhana शहरात आलाय. शुक्रवारी दुपारी चाइल्डलाईनच्या टोल फ्री क्रमांकावर कॉल आल्यानंतर जिल्हा बाल संरक्षण अधिकारी दिवेश मराठे यांनी तत्काळ पोलीस संरक्षणात Buldhana शहरातील जुना गाव परिसरात असलेल्या एका घरावर धाड घातली. या घरात 3 बालकं बंदिस्त होती. या बंदिस्त बालकांना रेस्क्यू करून जिल्हा बाल कल्याण समिती यांच्याकडे हजर करण्यात आलं. बालकांना मदत करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तसंच मुलांचा जीव धोक्यात असेल किंवा बालकांचे अधिकार बाधित होत असतील तर चाइल्डलाईनच्या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन जिल्हा बाल संरक्षण अधिकारी दिवेश मराठे यांनी केलंय.